त्र्यंबकेश्वरात गोसावी समाजात जमिनीच्या वादावरून तणाव, साधू संतांच्या सुरक्षेसाठी पोलीस सज्ज. दशनाम गोसावी समाजातील जमिनीच्या वादावरून त्र्यंबकेश्वर येथे तणावाचं वातावरण निर्माण झालं आहे. या पार्श्वभूमीवर साधू संतांच्या सुरक्षेसाठी पोलीस प्रशासनाने कडक उपाययोजना केल्या आहेत. शुक्रवारी दिनांक 29 ऑगस्ट 2025 रोजी त्र्यंबकेश्वर येथे झालेल्या महत्त्वपूर्ण बैठकीत या प्रकरणावर सखोल चर्चा करण्यात आली. बैठकीत नाशिक ग्रामीणचे पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, त्र्यंबकेश्वर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक महेश कुलकर्णी, दशनाम आखाड्याचे मठाधिपती अजय गिरी यांच्यासह समाजातील अनेक प्रमुख नेते व साधुसंत मोठ्या संख्येने उपस्थित होते. बैठकीत वादग्रस्त जमिनीचे 50 वर्षापूर्वीचे मूळ दस्तऐवज मिळण्यासाठी अधिकृत चौकशी करण्याचा निर्णय घेण्यात आला. चौकशी पूर्ण होईपर्यंत साधू संतांची सुरक्षा पोलीस प्रशासन पुरवणार असल्याचं पोलीस अधीक्षकांनी स्पष्ट केलं. यापूर्वी साधूंना धमक्या आणि शिवीगाळ झाल्याचाही मुद्दा समाज नेत्यांनी उपस्थित केला. दोषींवर तातडीनं कठोर कारवाई व्हावी अशी मागणी सर्वांनी एकमुखाने केली. दशनाम गोसावी समाजाने इशारा दिला आहे की शासनाने या प्रकरणात वेळेत न्याय दिला नाही तर तालुका व जिल्हा पातळीवरून भगवे आंदोलन उभारलं जाईल. पालघर येथील संतांच्या हत्येसारख्या घटना पुन्हा होऊ नयेत यासाठी समाज आता एकवटला आहे. साधू संतांच्या सुरक्षेसाठी ठोस पावले उचलावीत, अन्यथा आगामी कुंभमेळा व इतर धार्मिक कार्यक्रमावर बहिष्कार टाकण्याचा विचार केला जाईल, असा ठाम इशारा यावेळी देण्यात आला. मुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, एकनाथ शिंदे यांनी या प्रकरणात तातडीनं लक्ष घालून दोषींवर कठोर कारवाई करावी अशी मागणीही करण्यात आली. तसेच स्थानिक आमदारांशी संबंधित गावगुंडांवरही कठोर पावले उचलण्याची अपेक्षा साधुसंतांनी व्यक्त केली. बैठकीस नाशिक जिल्हा दशनाम गोसावी समाजाचे अध्यक्ष अनुप गोसावी, स्वराज्य पक्षाचे प्रदेशाध्यक्ष केशव गोसावी, गृहशंकराचार्य गोसावी समाजाचे अध्यक्ष बाळासाहेब गोसावी, माजी अध्यक्ष सूर्यभान गोसावी, राज्य सरचिटणीस अजय रतन गोसावी, संचालक शिवाजी गोसावी, BBS न्यूजचे संचालक भरत गोसावी यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. शासनाने वेळेत दखल घेत सन्माननीय तोडगा काढावा, अन्यथा राज्यभर जनआक्रोश आंदोलन उभारलं जाईल, असा गंभीर इशारा संपूर्ण महाराष्ट्रातील दशनाम गोसावी समाजाने दिला आहे.
या सिंहस्थाच्या निमित्तानं साधू संतांवरती जो अन्याय या ठिकाणी होऊ घातलेला आहे, त्या संदर्भात नाशिक जिल्हा दशनाम गोसावी समाजाचे सगळे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित झाले. पोलीस SP साहेबांची या ठिकाणी भेट झाली, महेश कुलकर्णी यांची या ठिकाणी भेट झाली आणि विषय सामंजस्याने मिटेल भविष्यात अशी त्यांच्याकडून ग्वाही देण्यात आली. या ठिकाणी पंचदशनाम आखाड्याचे अजयगिरी महाराज यांच्याशी आता आम्ही जाऊन प्रत्यक्ष चर्चा करतो आहोत आणि त्यातून काय निष्पन्न होईल त्याप्रमाणे पुढची कारवाई आपण करूया.
2 दिवसापूर्वी पंचदशनाम गोसावी आखाडा श्री अजयगिरी महाराज यांच्यावर जो त्र्यंबकेश्वर येथे भ्याड हल्ला झालेला होता, त्या हल्ल्यानिमित्त आम्ही नाशिक जिल्हा श्री दशनाम गोसावी समाज या संस्थेचे सर्व आजी माजी पदाधिकारी, आजी माजी अध्यक्ष, सर्व समाज बांधव आज या ठिकाणी SP साहेब नाशिक व या त्र्यंबकेश्वर नगरीचे पोलीस स्टेशनचे निरीक्षक श्री कुलकर्णी साहेब यांच्याशी समक्ष निवेदन देऊन आणि समक्ष चर्चा करून त्यांना सदरची घटना घडल्याबाबत त्यांना थोडंसं लक्ष घालण्याबाबत आम्ही त्या ठिकाणी विनंती केली आणि त्यांनी देखील आम्हाला या ठिकाणी सकारात्मक साथ देऊन त्यांनी आम्हाला या घटनेचे जे आरोपी असतील त्यांना त्वरित आम्ही अटक करून जे काही शासनाच्या भारतीय दंडविधानच्या प्रमाणे जे काही शिक्षा असेल ती त्यांना देण्यास त्यांनी सांगितलेलं आहे. तसेच आम्ही यानंतर ज्या ठिकाणी ज्या महाराजांवरती जो भ्याड हल्ला झालेला आहे त्यांच्या सर्व शिष्य त्यांच्या त्या ठिकाणी त्यांच्या त्या जागेवरती त्यांच्या आश्रमामध्ये आम्ही सर्व या ठिकाणी सर्व शिष्टमंडळ जाऊन पुन्हा एकदा आम्ही त्या ठिकाणी सर्व चर्चा करून पुढील काय अजून जो योग्य मार्ग असेल, जर या 8 दिवसामध्ये या सरकारने किंवा या पोलीस स्टेशनने दखल जर घेतली नाही तर आमच्या गोसावी समाजाला यानंतर नाशिक जिल्हा कलेक्टर साहेब श्री शर्मा साहेब यांच्याकडे देखील आम्हाला त्या ठिकाणी निवेदन देऊन या घटनेचा निषेध नोंदवता येईल याची सर्व या डिपार्टमेंट दखल घ्यायची आहे आणि त्यांनी आम्हाला प्रॉमिससुद्धा केलेले आहे. परंतु येत्या 8 दिवसामध्ये जर याची काही कारवाई झाली नाही तर आम्ही जरूर या पुढचा मार्ग स्वीकारू. आम्ही सर्व या ठिकाणी दशनाम गोसावी समाज सर्व पदाधिकारी आज आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत आणि अशा प्रकारचे हल्ले आमच्या समाजामधील महंत साधू संतांना यापुढे होऊ नये अशीच घटना पालघर या ठिकाणी झालेली होती, त्या ठिकाणी सुद्धा आम्ही निषेध नोंदवला आहे. परंतु अशी घटना सनातन आणि हिंदू धर्मावर होत असते ही चुकीची बाब आहे. सदर मी या ठिकाणी आवाहन करतो की अशी घटना होऊ नये. असे झाले तर आम्हाला पुढच्या वेळेस आम्हाला या ठिकाणी निषेध मोर्चाचं आयोजन करावं लागेल, याची सरकारने दखल घ्यावी आणि याच्याबाबत सर्वांनी गांभीर्याने त्या ठिकाणी नोंद घ्यावी. एवढे बोलून आम्ही या ठिकाणी आमचे निवेदन संपवतो. ओम नमो नारायण.
हाँ महाराज बोलिए, क्या हुआ था यहाँ पे?
हाँ जी, ये दक्षिण मुखी हनुमान जी मंदिर है और इसका जो है ये आज 150-100 वर्ष से इसमें समाधि है। 500 वर्ष की मुनि बाबा की समाधि है या 100 वर्ष की समाधि है और ये कम से कम 50-100 वर्ष का आपका ये सब ये जगह है क्या। और इसमें कुछ भूमाफिया लोग आए थे यहाँ पे ज़बरदस्ती कब्जा करने के लिए, गुंडागिरी कर रहे थे।
नाम बताइए, उनके नाम बताइए।
नाम तो क्या उमेश सोनवणे, हेमंत हेमांशु सोनवणे।
तो वो आके क्या आपको गाली गलौज क्या?
ये लोग, हाँ जी, ये लोग आके ज़बरदस्ती गाली गलौज मारहान कर रहे थे ये लोग क्या, और कब्जा करने के लिए देख रहे थे।
ये कंप्लेंट किया था हमने इसका। हाँ बस ये लोग आए थे, ये लोग ज़बरदस्ती कर रहे थे, ये लोगों ने हाथापाई किया, क्या ज़बरदस्ती कर रहे थे ये लोग, तोड़ देंगे, जेसीबी लेके आए हुए थे। क्या?
अभी वो जो अपन ने ये बनाया हुआ है, ये अपने जगह पे है ना?
हाँ जी, अपना पूरा टोटल अपना ही कंपाउंड है, पूरा कब्जा अपना ही है।
ये कितने साल से अपना
ये कम से कम 50-100 वर्ष से ये आपका है। ये यहाँ पे महाराज हमारे चिकना बाबा खेती भी करते थे, नीचे नीचे की ज़मीन में पूरा खेती का रिकॉर्ड भी है। ये लोग ज़बरदस्ती यानी ये कब्जा करने को देख रहे हैं। क्या
मतलब उनका क्या जबरदस्ती, मतलब वो क्या खंडनी मांग रहे हैं, क्या क्या बात?
खंडनी तो ये लोगों ने ज़बरदस्ती गुंडागिरी कर रहे हैं, और क्या कर रहे हैं लोग, गुंडा पैसा के लिए, ज़मीन के लिए, क्या यहाँ पे कब्जा करने के लिए क्या गुंडागर्दी कर रहे हैं, परेशान करने का, ज़बरदस्ती परेशान करने का।
किस लिए? पैसे के लिए? अच्छा,
क्या
उनका कहना था, मुझे जो सुनने में आया कि हाँ, ये जो जमीन है वो हमारे, ऐसा वो कह रहे थे, ये इसमें कितना सच है?
नहीं, ये टोटल आज 50-100 वर्ष से ये महाराज जी का चिकना बाबा का द्वारा लगाया हुआ पूरा कंपाउंड है, कब्जा है ये क्या। और महाराज खेती करते थे, ये लोग ज़बरदस्ती यहाँ पे ये लोग कब्जा करने को देख रहे हैं, ज़बरदस्ती परेशान करने का।
इससे पहले भी कुछ हुआ था क्या? ये कब से चालू है?
हाँ, इससे पहले भी ये लोगों ने परेशान किया बहुत, महाराज को भी ये लोगों ने परेशान किया, चिकना बाबा को भी।
आप पुलिस स्टेशन गए थे, एफआईआर वगैरह कुछ उन्होंने कंप्लेंट दर्ज करा है?
हाँ, अभी हम लोगों ने किया था, इसका कंप्लेंट किया था, इसका दर्ज करवाया था हम लोगों ने, उसको बुलाया भी था।
तो यहाँ के जो ये ऑफिसर क्या बता रहे पुलिस ऑफिसर?
हाँ, और पुलिस ऑफिसर बोल रहे थे, हमने उनको बताया भाई ये हमारा ऐसा ऐसा मैटर है क्या, तो उन्होंने बोला भाई आपका जो भी है क्या आप मत छोड़िए, आपका जो है फिजिकली, क्योंकि हमारा पहले से यहाँ पे है, तो ऐसा ऐसा बोल रहे थे भाई नहीं छोड़ने का, और ये लोग ज़बरदस्ती कर रहे, परेशानी कर रहे हैं।
पुलिस वाले को आपने बताना चाहिए कि जो हमारे है हमारे है, जो उनका रहेंगे तो हम उनका रहेंगे तो छोड़ देंगे बोलना क्या? ऐसे कुछ आपने बोला क्या लिखित में?
ऐसा हमने कुछ नहीं बोला, क्योंकि हमारा टोटल हमारा कब्जा है, हमारे देने का हमारा कोई सवाल नहीं आया ना, समझ रहे कि नहीं।
अच्छा,
ये ज़बरदस्ती हमारे ऊपर कब्जा करेंगे तो कैसे ऐसे चलेगा? नहीं,
तो आप आपके क्या मांगे अभी? अभी 10 नंबर समाज आपके पूरे पीछे आपके साथ थे, तो आप क्या कहना चाहेंगे?
हम कहना चाहेंगे भाई ये धर्म की जगह है क्या, और यहाँ पे धार्मिक एक्टिविटी होना चाहिए, ऐसे कोई भी आके यहाँ पे अतिक्रमण करे और घुस जाए, ऐसा अच्छी बात नहीं है। धर्म की जगह को भी ये लोग छोड़ते नहीं है, तो गलत बात है।
नमस्कार, माझं नाव किरण मोंडे. हे 4-5 दिवसापूर्वी जो इथं प्रकार घडला, दक्षिणमुखी हनुमान मंदिर त्र्यंबकेश्वर, ही बाबांचा आखाडा आहे. इथं बाबांची जागा आहे, बाबांच्या कब्जामध्ये आहे. 50-100 वर्षापासून बाबांच्या ताब्यामध्ये ही जमीन. तर या ठिकाणी दक्षिणमुखींचं मंदिर असताना त्यांचा पूजा अर्चासाठी जो खर्च पाणी लागतो त्याच्यासाठी बाबांनी इथं काही 2-4 शॉप लोकांना बनवायला दिले होते. त्याच्यापासून पूजा अर्चाचा उदरनिर्वाह होतो, आखाड्याचा निदरनिर्वाह होतो. त्याच्यानंतर इथं येणारे बाबांचे माणसं असतात त्यांच्यासाठी बी मदत होती. तर या ठिकाणी काही भूमाफिया उमेश सोनवणे, हेमंशी सोनवणे यांनी येऊन इथं गाळे तयार होते, त्या गाळ्यांची नुकसान केली, गाळे तोडले. काही इथं गाळेधारकांकडनं ते हजार हजार रुपये घेऊन गेले. अजून भरपूर त्रास दिला त्यांनी, शिवीगाळ केली, हरिगिरी महाराजांच्या नावांनी शिवीगाळ केली. म्हणजे इतके बाबा घाबरले होते की बाबा ही जागा सोडून चालले होते, इतके घाबरले होते. त्या टायमाला बाबांनी जर एखादा काही शब्द बोलले असते तर बाबांवर त्यांनी अटॅक बी केला असता आणि गाळेधारकांवर 2-3 जणांवर अटॅक बी केला. ते बी बोलतील, ते बी सर्वजण सांगतील. तर याच्यावर कठोरच्या कठोर कारवाई झाली पाहिजे अशीच मी प्रशासनाला विनंती करतो.
इथले जे महाराज होते पालघरच्या हाताखांमध्ये, त्याविषयी तुम्ही काय सांगाल?
हा चिकण्या बाबा ह्याच आखाड्याचे होते आणि त्यांचा पालघर या ठिकाणी निर्घृण हत्या झाली, त्यांची बी समाधी इथंच आहे. आणि थोडक्यात ह्याच जागेच्याच संदर्भाने हे घडल्यासारखं आहे. हा 4-5 दिवसापूर्वी आम्ही NC नोंदवली होती, बाबांना आम्ही गेलो होतो, पोलिसांनी त्याच्यावर काही कारवाई केली का नाही ते बघायला लागा. यापुढे हीच भूमिका राहणार आहे का या बाबांच्या जागेमध्ये, साधू संतांच्या जागेमध्ये कोणी आलं नाही पाहिजे. नाहीतर आम्ही सगळं बाबा लोकांचं बी म्हणणं आहे का आम्ही या कुंभमेळ्याला विरोध करू. आम्हाला जर असा त्रास होत असेल तर हा कुंभमेळा बी आम्ही बंद करून आम्ही सर्व गावकरी, गाळेधारक, त्र्यंबकवासी सर्व त्यांच्यासोबत आहोत.
गाळा माझाच आहे. हा जो गाळा आहे तो माझा, मी माझ्या गाळ्याच्या समोर उभा आहे. गाळा भांडणं झाली म्हणून बंद झालेला आहे. फक्त एवढंच म्हणणं आहे, महाराजांनी मला लेखी दिलेलं आहे, त्याची कागदपत्र माझ्याकडे आहेत. समजा दुसऱ्यांचं कोणाचं ज्यांचं म्हणणं आहे भांडणं करणाऱ्यांचं की बाबा हे आमचं आहे, त्यांनी सांगावं त्या प्रकारे पोलीस स्टेशनला त्यांनी तक्रार करावी, त्यांनी कायदेशीर जावं, सांगावं हे आमचं आहे. आम्हाला शेवटी त्यांचं असेल तर त्यांना ह्यांचंही नको आम्हाला आणि त्यांचंही नको आम्हाला. आम्हाला धंदा करायचा आहे. आम्ही काही तर भांडणं करायसाठी आलो का? नाही आलेलो.
तर पोलिसांनी किंवा प्रशासनाने याच्यामध्ये नाही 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 म्हणजे ज्याचं आहे ते क्लिअर करून द्यावे आणि तुम्ही त्यांच्याबरोबर राहणार आहेत, बरोबर आहे?
नाही नाही, बाकीच्या विषयावर मला काही बोलायचं नाही. ज्याचं आहे हां हो बस हो. त्यांनी जर ठेवलं तर राहणार, नाही ठेवलं तर नाही राहणार.
हां,
उद्या महाराज म्हणले निघा तर आम्ही निघणार. उद्या समजा दुसऱ्यांचं ज्यांचं आहे ते म्हणले बाबा आमचं आहे, पहा आमची कागदपत्र सगळी, आम्ही निघणार. काय कारण आहे आमचं? कोणाची जागा आम्हाला नकोच आहे. आम्ही भाडं देतोय, त्यांनी घ्यावं त्यांनी घ्यावं कोणी घ्यावं, आपल्याला काय कायदेशीर जे असेल ते.
तुम्ही गावातलेच आहे ना, कोण माहिती आहे जागा कोणाची,
हो, हे सगळं आहे, माहिती आहे. महाराजांनी लिहून दिलं म्हणून पहिल्याच वाक्यात सांगितलं की मी महाराजांची जागा आहे, महाराजांनी मला कायदेशीर सगळं लिहून दिलेलं आहे. समजा दुसरे जे असेल तर त्यांनी तसं प्रूफ करावं.
काय काय तुमच्या वर्षी काय काय दमदाटी केली ते सांगा.
नाही ते जाऊ, ते बाकीचा विषय नाही. आपल्याला फक्त महत्वाचा विषय नाही, असं काहीच नाही.
आता आपण बघू शकता की आपल्याबरोबर तुमचं काय नाव दादा?
हा हा क्षीरसागर.
सांगा. क्षीरसागर हे गाळ्याचे शॉप, जे आपण शॉपजवळ उभे आहात ते शॉपचे मालक आहेत. पण इतके भीतीपोटी की त्यांचं म्हणणं की जे काही कायद्याप्रमाणे नियमाप्रमाणे ज्या व्यक्तीचा असेल त्या व्यक्तीचा माल काकाने त्यांनी सिद्ध करावं, आम्ही त्यांच्याबरोबर आहात आणि जे काही बाबांचा असेल किंवा अजून कोणी व्यक्ती असेल आम्ही त्याचे रॉयल्टी काय असेल ते त्यांना द्यायला तयार आहोत.
हो आंबादार, काय यार तुम्ही येड्यासारखे का?
हे शासनाने प्रशासनाने, नगरपालिकेने, पोलिसांनी ह्या गोष्टीची पूर्ण चौकशी होऊन आणि ह्या लोकांना न्याय द्यावं अशीच त्र्यंबकेश्वरच्या नगरवासियांची आणि नागरिकांची मागणी आहे.
गाळा.
माझं नाव जगन कसबे.
तुमचं नाव?
माझे इथून 10 किलोमीटर माझं गाव आहे माळेगाव. तर इथं या काकांचं दुकान होतं चालू. त्याच्यानंतर मग मी बघितलं इथं जागा आहे, मग आपल्याला बी काही धंदा पाण्यासाठी काही जागा भेटेल का या हिशोबाने मी इथं चौकशी केली असता त्यांनी सांगितलं इथं बाबांना विचारायला लागेल तुम्हाला, त्याच्यानंतर बाबाशी बोलून तुम्हाला जागा भेटू शकते. त्याप्रमाणे मग मी बाबांकडे गेलो. बाबांनी सांगितलं इथं इथं जागा आहे तर छोटा मोठा धंदा तुम्ही काही करू शकता. त्या पद्धतीने बाबांचा आणि आमचा व्यवहार झाला छोटा मोठा, थोडीफार अनामत रक्कम बी त्यांना दिली. आम्ही मटेरियल आणून दुकान तयार केलं पूर्ण. दुकान चालू बी झालं. चालू झाल्याच्या नंतर एक दिवस अचानक खूप पाऊस होता, त्याच्यामुळे आम्हाला यायला जमत नव्हतं, पाणी पाणी होतं नदीला. तर मला फोन आला का तुमच्या दुकानापाशी तुम्ही लवकर या, नाही तर तुमचं दुकान मशीननी JCB लावून तोडण्यात येणार आहे. तर मग मी घाबरल्यामुळे भिजत भिजत तसंच आलो, तर इथं पाहिलं तर ते होते. तर मग त्यांनी आम्हाला डायरेक्ट सांगितलं का 2 तासाच्या आत तुम्ही तुमच्या दुकानं काढून घ्या, नाही तर JCBला आम्ही तोडून टाकू.
कोण होते त्या व्यक्तीचं नाव माहिती तुम्हाला?
त्या व्यक्तीचं नाव होतं हिमांशू सोनवणे. त्याच्यानंतर त्याच्याबरोबर अजून 2 मुलं होते, त्यांचे नाव मला माहीत नाही. असे अजून 2-3 जण बी होते, पण मग त्यांचे बाकीचे नाव माहीत नाही. पण हिमांशू सोनवणेने मला डायरेक्ट शिवीगाळ केली इथं आणि डायरेक्ट तुला पहिलेच आम्ही सांगितलं होतं, वॉर्निंग दिली, तिथं बांधायचं नाही असं तसं बोलून शिवीगाळ करून. मग नंतर मी महाराजांकडे गेलो की महाराज काय करायचं. तर महाराज बी खूप घाबरलेले होते. महाराज म्हणे भैया ये तुम तुम्हारा दुकान उठा लो. तो मैं बोले अभी हमारा जो खर्चा हुआ है उसका क्या करने का महाराज. फिर थोड़ी देर हम महाराज के पास रुके. उसके बाद महाराज बोले चलो अपन अभी थोड़ा सा तुम्हारे गाले टूटे ना रात को, तुम आप घर जाएंगे तो अपन पुलिस को इन्फॉर्मेशन देंगे. तो हिसाब से हम लोग पुलिस स्टेशन गए. उसके बाद हमने उधर एक NC दिया है. उसके बाद उन्होंने कुछ नहीं बोला है. फिर 2 दिन रुकने के बाद हम फिर पुलिस स्टेशन गए, क्या हुआ उसका. फिर उन्होंने एक आदमी को उमेश सोनवणे करके उसको लेके आए. उमेश सोनवणेंना बोलून आणलं त्यांनी तिथं पोलीस स्टेशनला पोलिसांनी. त्याच्यानंतर मग ते म्हणे यांनी आमच्यावर खोटी कंप्लेंट केली, आमची बी कंप्लेंट घ्या म्हणे, असं त्यांनी सांगितलं तिथं पोलीस स्टेशनला. पण मग साहेबांनी आम्हाला सांगितलं का तुमच्या गाड्या दुकानाला काय होणार नाही, तुमच्या दुकानाला आम्ही चालू ठेवण्याचा प्रयत्न करू. महाराजांना बी त्यांनी दिला. महाराजांना साहेबांसमोर उमेश सोनवणेंनी खूप उलटं पालटं बोलले की आमच्या आजोबांनी यांना इथं बसवलं, या बाबांची काही इथं बसायची लायकी नाही, असं नाही तसं नाही. तर मग साहेबांनी थोडंसं त्यांना समजून सांगितलं की तुम्ही असं उलटं पालटं महाराजांना बोलू नका, आम्ही तुमचं ऐकणार नाही असं, आणि जी तुमचे कायदेशीर काही असेल ते तुम्ही करून घ्या, पण महाराजांना काही तकलीफ देऊ नका आणि महाराजांच्या वतीने आम्हाला बी काही तकलीफ नाही होऊ अशी आमची अपेक्षा आहे.
म्हणजे पोलीस प्रशासन त्याला तुम्हाला न्याय देत आहेत.
हो, थोडक्यात आम्हाला असं वाटलं का बा थोडक्यात आमच्या बाजूनी आहे असं वाटलंय, पण आता इथून पुढं काय होईल त्याचा काही आम्हाला भरोसा. ती घेतली, त्यांनी अर्ज दिला, पण त्यांनी सांगितलं आमचा बी अर्ज घ्या. पोलीस गाडी त्यांना घ्यायला घरी गेली.
त्याच्यानंतर ते पोलीस गाडीबरोबर आले, त्यांच्या स्वतःच्याच गाडीवर आले आणि मग त्यांना कळालं का यांनी NC दिलेली आहे. मग ते म्हणे आमची बी कंप्लेंट घ्या. साहेब म्हणे ठीक आहे द्या म्हणे, तुम्ही तुमची बी द्या. हां हां तेच सांगितलं ना मग. तर मला डबल एक संध्याकाळी फोन बी आला की तुम्ही आमच्यावर खोटा खोटा गुन्हा दाखल केलेला आहे, आम्ही मागासवर्गीय, तुम्ही आमच्या जागेमध्ये अतिक्रमण करताय असं तसं आम्हाला म्हणे. म्हणलो आम्हाला तुमच्या जागेमध्ये अतिक्रमण करायचा काही विषय नाही, आम्हाला दोन पैसे कमवावं भेटावा या धंद्यासाठी आम्ही तिथं आलेलो आहे. आणि महाराजांशी आम्ही बोलणं केलं, आम्हाला वाटलं ही जागा महाराजांची आहे. त्या हिशोबाने त्यांनी मग परत आम्ही तसं साहेबांना त्याचं बी इन्फॉर्मेशन देऊन टाकलं की बा आम्हाला असा डबल फोन आला होता, काही तकलीफ व्हायला नको आम्हाला या हिशोबाने. साहेब म्हणे काही नाही, आम्ही आता त्यांना समजून सांगितलेलं आहे आणि आपण डबल त्याचं काय असेल ते करून घेऊ, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका.
तुमचं नाव काय?
माझं नाव संजय बोडके. आम्ही इथं गाळे बनवलेले महाराजांनी सांगितलेले होतं, आम्हाला काय माहिती नव्हतं. आमचं जवळपास 8-10 दिवसापासून काम चालू होतं. त्याच्यानंतर ते काय नाव हे म्हणजे सोनवणे आणि उमेश सोनवणे ते आले इथं, म्हणले आमची जागा आहे. मग आम्ही म्हटलं ठीक आहे, तुमची असेल तर बाबांकडून आम्हाला बाबांनी व्यवसायासाठी दिलेली आहे. 11 महिन्याचा करार काय केला असेल त्यांनी. मग ते आले, माझी शूटिंग वगैरे काढली, शूटिंग घेतली आणि सांगितलं की 2 तासामध्ये गाळे खाली करायचे, नाही केलं तर तुम्हाला तो अट्रॉसिटी दाखल करू असं तसं असं बरेच शब्द त्यांनी वापरले. आम्ही त्यांना प्रेमातच सांगितलं की आम्ही पाहिजे तर का गाळे काढून घेतो. मग आम्हाला त्यांनी त्यांना शिवागाळ केली, सगळे चालू होतं त्यांचं. पण त्या लाईट नसल्यामुळं आमच्या मागं राहून त्यांनी ते का पूर्ण पत्रे काढायला लावले आणि पूर्ण पत्रे काढले नाही तर तुम्हाला अट्रॉसिटी दाखल करू असं एक शब्द 2-3 शब्द झाले.
हा, तुमचे नाव सांगा.
समाधान मिंदे.
हा.
आम्हाला बाबांनीच गाळे दिले होते करायला आणि ते आले म्हणे का बा आमच्यावाली जागा आहे, तुम्ही कसं काय इथं हे करताय. त्यांना सांगितलं का आम्ही बाबांनी आम्हाला सांगितलं म्हणून आम्ही केले चालू. नाही म्हणे तुम्ही लगेच काढून घ्या गाळे आणि नाही तर मग म्हणजे आम्हाला मग ते शिवीगाळ करायला लागले थोडक्यात.
दमदाटी दादागिरी करून ते तुम्हाला तिथून हुसकून देण्याचा प्रयत्न करत होते.
दमदाटी दादागिरी करून उचकून देण्याचा प्रयत्न करीत होते. आम्ही बाबांनी आल्यानंतर मग आम्ही बाबांना घेऊन पोलीस स्टेशनला गेलो. मग आता तिथून काय जो निर्णय लागेल त्या हिशोबाने आम्ही काम
करके जो भी इसका निकाल होता है तो उसका परिणाम सर्वे के बाद ही।
और क्या बात हुई?
बस यही बात हुई है।
अच्छा, बाकी कुछ बात नहीं हुई?
हाँ जी, बाकी कुछ बात नहीं हुई।
उन्होंने सामने वाले ने क्या बताया? कुछ बात हुआ सबसे?
हाँ, सामने वाला तो हमको झूठा ठहरा रहा है, वो नकली पेपर दिखा रहा है, ये सब कर रहा है। हाँ जी, हाँ, फर्जी डॉक्यूमेंट दिखा रहा है, वो हमको ही गलत साबित कर रहे हैं।
अच्छा, वो फर्जी पेपर के ऊपर सब ये बना रहे, गलत साबित कर रहे हैं।
हाँ जी,
आप प्रशासन से क्या उम्मीद चाहते हैं?
प्रशासन से यही उम्मीद चाहते हैं कि इसका सही निकाल हो,
हाँ जी,
इसका सही निकाल हो। धर्म की जगह है, ऐसे कोई भी दबा के नहीं खाए।
म्हणजे काम चालू आहे गाळ्याचं नाही का, फक्त आम्ही एंगल ठोकले आणि ते आले, ते म्हण हे काढून टाका म्हण, ही आमची जागा आहे. पण ते तर सगळं आम्ही पाहत आलो लहानपणापासून, बाबाची जागा आहे सगळं आखाड्यावर, कारण का आम्ही तर नेहमी येत असतो बाबाच्या दर्शनासाठी. तर मग ते म्हण काढून टाका म्हण सगळं आणि धमकी दिली, JCB लावू, तोडून टाकू सगळं.
ही किती दिवसापूर्वीची घटना आहे?
त्याला साधारण झाले असं 5-6 दिवस.
अच्छा.
हो, आणि मग पैसे पण मागतायत ते नाही का, हजार हजार रुपये द्या, 2-2 हजार रुपये नंतर द्या दर महिन्याला.
किती किती? हा, दर महिन्याला. आता तुम्ही याच्याबद्दल प्रशासनास काय बोलणार आहे?
बाबाची जागा आहे, आता बाबा देत आहेत आम्हाला, तर मग आम्ही त्याच्यावर धंदा करून त्यांना थोडंसं डेव्हलप जागा करायची समाजासाठी, लोकांसाठी नाही का. तर मग त्याच्यासाठी मग बाबाचं डेव्हलपमेंटचा प्रक्रिया चालू आहे. तर मग त्याच्यामध्ये आम्हाला बाबा म्हणून तुम्ही गाळे बांधा, मग आम्ही बांधतोय, पण हे दुसरेच लोक येऊन आम्हाला त्रास देत आहेत नाही का.
तर याच्यासाठी तुम्ही प्रशासनाला काय सांगू इच्छिता? ही गुंडगिरी बंद झाली पाहिजे.
या गुंडगिरीवर कारवाई ठोसपणे झाली पाहिजे आणि आम्हाला आम माणसांना धंदा करून दिला पाहिजे. ठीक आहे.
इतना पहाड़ भी खोद दिया है। चलिए ठीक है, उससे भी हमको कोई प्रॉब्लम नहीं है। यहाँ से पूरा ये जगह, यहाँ से बाउंड्री है अपना, ये पूरा जगह यहाँ से अपना है इधर तक। ये पूरा बाउंड्री मारा हुआ था पहले से। इन लोगों ने क्या किया, बाउंड्री भी उखाड़ दिया। ये देखिए तार कंपाउंड किया हुआ था, सब तोड़ दिया है। ये यहाँ से था और ये जगह दूसरे का है। यहाँ से ये झाड़ के अपना उस तरफ से ये अपना है पूरा यहाँ तक। ये देखिए यहाँ से बाउंड्री लगाया हुआ था। और एक बार तो हमारा नंदी गिर गया इधर, मर गया। ये देखिए झाड़ भी गिर गया है। ये यहाँ से बाउंड्री था। और कल उसने क्या किया पता है इन लोगों ने, इधर से इतना जगह में बाउंड्री लगा रहा था। आपको दिखाता हूँ, देखिए ये लोग क्या कर रहे थे पता, अच्छा नहीं है। पूरा जंगल झाड़ हो गया है, नहीं तो मैं हम लोगों ने 500 झाड़ लगाया था इधर, सब झाड़ भी उखाड़ दिया इन लोगों ने। 500 झाड़ लगाया था, एक भी झाड़ नहीं है। देखिए ना, सब झाड़ बाहर उखाड़ दिया है, झाड़ नहीं, बाउंड्री भी उखाड़ दिया उन लोगों ने। क्या किया, हमारा बाउंड्री भी उखाड़ दिया। और यहाँ से देखिए, यहाँ से बाउंड्री डाल रहा था वो ऐसा। ये सब रास्ता हमारा आने का गाड़ी का। वो देखिए ये तार बार उसने फेंक के गया है कौन, ये देखिए यहाँ से ऐसा बाउंड्री मारा उन्होंने। देखिए आइए, ऐसा करके ऐसा बाउंड्री मार के, और ये सब पता आपको इतना जगह, ये सब जानबूझ के ऐसा घेर रहा है। इतना पूरा बाउंड्री इधर मारा था हमने, रात में उखाड़ दिया सब तार बार। इधर से हटाना पड़ेगा ना।
हम लोगों ने झाड़ लगाया ओले का। ये हम हाँ, ये हमारा गाड़ी आने का रास्ता है।
आवले का झाड?
इधर से वहाँ से नीचे से ऊपर तक गाड़ी आता था पहले, पर इन लोगों ने बाबूजी को सब काम खराब कर दिया ना। देखिए ना, यहाँ से हमारा रास्ता था गाड़ी आने का, ये गाड़ी आने का रास्ता है, ऊपर तक गाड़ी आता है। ये सब बनाए थे हम लोगों ने, इन लोगों ने फिर पता नहीं क्या कर दिया बाबूजी के साथ में। और आपको पता है इन लोगों ने क्या क्या किया है? मुझे अच्छा नहीं लगता है, फिर मेरे को दुख होता है। हम लोग इन लोगों के लिए अच्छा सोचते हैं, ये लोगों ने गलत करा है, ऐसा नहीं करना चाहिए। बनाने का है ये हमारा यज्ञशाला की जगह है। ये इधर यज्ञशाला बनेगा, एक मंडप बनेगी, वो सप्तशृंगी माता को बैठाना है मुझे। वो मैया है ना, देखिए झाड़ के पास देखा आपने उनको? हमको बनाना था, लेकिन क्या करे, बाप जी के साथ ऐसा हो गया। ये देखिए यहाँ पे यज्ञशाला बनेगा, माता जी को सामने बैठाना है। ये सब देख रहे हैं, सब ऐसे ही रख, जैसे हैं वैसे ही है, हमने उनको छेड़ा नहीं है। इन लोगों ने इनको खत्म करने का कोशिश कर रहा है। अभी देखिए वो समाधि जहाँ पे सप्तशृंगी माता रखा है ना, वो माता जी का समाधि है। एक यहाँ समाधि, ये सब समाधि का जगह है। देखिए आपने तो आए थे, देखिए ये सब समाधि का जगह है। ऊपर जितने भी हैं ये सब समाधि के लिए ही जगह है। कोई भी हमारे परिवार का महात्मा अगर समा गया तो उनको समाधि लगाने के लिए जगह रखा हुआ है। ये देखिए ये भी समाधि है, देखिए ये सब समाधि है ना। इनको, इन लोगों को समझता है कुछ? पैसे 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 पैसे, क्या करेगा पैसे लेके, बताइए। अभी मैं आपको दिखाता हूँ, ये सब समाधि है। देखिए नीचे भी दो है, हमने नहीं मार दिए। वो गुरु जी का ये इधर ही समाधि है, ये देखिए, और नीचे है दो समाधि लगा हुआ। ये महाराज जी का समाधि इधर है, ये पालघर में जो मारे ना बाबू जी को, ये समाधि यहाँ पे है, और दो समाधि नीचे है।